इसके बाद यूजी कॉलेजेस नंबर वाइज, सबसे पहला कॉलेज जो है महाराष्ट्र का है, डॉक्टर दीपक पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज एवं अनुसंधान केंद्र महाराष्ट्र। आपका जो टोटल नंबर है प्रकृति परीक्षण का नवासी हज़ार दो सौ इकहत्तर। डॉक्टर दीपक पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज एवं अनुसंधान केंद्र। दूसरा नंबर है कर्नाटका से, कृपया आप तैयार रहें, श्री जे जे सहकारी अस्पताल सोसाइटी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज घटप्रभा कर्नाटक। कर्नाटक के इस महाविद्यालय के।
आपल्या भारत देशाचे अ, पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि भारतीय चिकित्सा पद्धती आयुष मंत्रालय यांनी आयोजित केलेल्या देश का प्रकृती परीक्षण ह्या अभियानामध्ये अ, दिनांक पंचवीस नोव्हेंबर नोव्हेंबर ते पंचवीस डिसेंबर हे एक महिना अभियान राबवलं गेलं. पूर्ण देशामध्ये आयुर्वेदिक कॉलेज असतील, तेथील शिक्षक किंवा अ, आयुर्वेदिक विद्यार्थी असतील यांच्याद्वारे हे अभियान राबवलं गेलं. पूर्ण देशामध्ये देशातील अ, नागरिकांची प्रकृती परीक्षण हे करण्यात आलं आणि अ, याचा अ, पहिल्या टप्प्याचा अ, समारोप आणि धन्वंतरी पुरस्कार याचा अ, याचा कार्यक्रम मुंबईत दिनांक वीस फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला होता, National Centre for Performing Arts या ठिकाणी. अ, तर त्या अ, कार्यक्रमामध्ये आपल्या महाराष्ट्राचे डॉक्टर दीपक पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज अ, आणि रिसर्च सेंटर, अ, बोरपाडळे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर, तर या अ, आयुर्वेदिक कॉलेजने देशात सर्वात प्रथम क्रमांक अ, मिळवला आहे. तर अंडर ग्रॅज्युएट कॅटेगरीमध्ये सर्वाधिक स्ट्राईक रेट स्ट्राईक रेट असणाऱ्या कॉलेजमध्ये अ, ह्या कॉलेजने नंबर मिळवला आहे. तर ह्या देश का प्रकृती परीक्षण ह्या अभियानाचं महत्त्व म्हणजे देशातील अ, सगळ्या जनतेला आयुर्वेदाचं महत्त्व कळलं पाहिजे. आयुर्वेद चिकित्सा पद्धती भारतीय असून त्याचा सर्वांनी अंगीकार केला पाहिजे. यासाठी हे आयु अ, अभियान राबवलं होतं. याच्यामध्ये सर्व विद्यार्थी, त्याचे शिक्षक स्टाफ आणि अ, आयुर्वेदिक अ, क्षेत्रातील सगळे डॉक्टरांनी सहभाग सहभाग नोंदवला होता. यासाठी आपल्या आयुष मंत्रालयाला पाच गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड पण अ, जा- केलेले आहेत. वैयक्तिक अ, एकाच अ, क- एका महिन्यामध्ये जास्तीत जास्त प्रतिज्ञा अ, घेतल्या असतील किंवा एका महिन्यात जास्तीत जास्त प्रकृती परीक्षण अ, घेतलेलं आहे. याचं सगळ्यांचं पाच प्रकारचे गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आपल्या आयुष मंत्रालयाने सेट केले. तर मी डॉक्टर सुहास मोरे, Assist ex assistant professor, doctor Deepak Patil Ayurvedic medical college research centre, Bhopal येथे डिपार्टमेंट ऑफ फिजिओलॉजी येथे कार्यरत होतो आणि कॉलेजचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून मी कार्यक्रमात सहभाग घेतला होता. आणि कॉलेज डॉक्टर दीपक पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आणि रिसर्च सेंटर, पन्हाळा, कोल्हापूर यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.